येवल्यात भाजपच्या अमृता पवार यांच्यावर गुन्हा दाखल. 20 जानेवारी रोजी मुखेड फाटा येथे चारी क्रमांक 28साठी परिसरातील शेतकरी महिलांनी पाणी सोडण्यासाठी आग्रह धरला होता, परंतु ते मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी अमृता पवार यांच्याशी संपर्क साधून अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा व पाणी सोडण्याची मागणी केली. तेव्हा इरिगेशन अधिकारी नरवटे यांच्याशी संपर्क साधून पूर्व परवानगीने लेखी आश्वासन घेऊन पाण्याचे गेट सोडण्यात आले, परंतु त्याच अधिकाऱ्यांनी अमृताताई व उपस्थित शेतकऱ्या महिलांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रसंगी भाजपाचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेले होते.
28 नंबरची चारी यामध्ये जे काही पाणी वाटप संस्था आहेत, या संस्थांना पाणी मिळालेलं नसल्यामुळे त्यांनी खूप आग्रह धरला सगळ्या अधिकाऱ्यांना की आम्हाला पाणी मिळत नाही, आमचं हक्काचं पाणी आहे, आम्ही याच्यासाठी पैसे भरलेले आहे. असं असतानाही अधिकारी त्यांना पाणी देत नव्हते, म्हणून सर्व महिला तिथल्या बाहेर निघाल्या. मुखेड फाट्याच्या इथे ही 28 नंबरची चारी आहे आणि त्यांनी तिथे त्या पाण्यासाठी ते गेट उघडण्याचा आग्रह धरला. त्यात मीही होते, आम्ही ते गेट उघडलं. त्यांचं हक्काचं पाणी जर शेतकऱ्यांना मिळालं नाही तर त्यांचे पिकं जळणार, त्यांच्या जनावरांना पाणी नाही राहणार, त्यांचं पुढचं उदरनिर्वाहाचा प्रश्न बनतो, म्हणून हे सगळं ते केलं गेलं. पण हे सगळं 20 जानेवारीला केलं होतं आणि आज हे एक महिन्यानी आमच्यावर 3 महिलांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर दबाव आणून, ह्या दबाव एवढा एक महिनाभर त्यांच्यावर प्रेशर असावा बहुतेक, आणि ते प्रेशर कसं काय त्यांनी, आता मी जास्त बोललं नाही पाहिजे, इथं कोण आहे काय आहे प्रेशर आणणारं हे सर्वांना माहिती आहे, आणि अधिकाऱ्यांनी हा गुन्हा आमच्यावर दाखल केलेला आहे.
आणि गेट खोलताना अधिकाऱ्यांच्या संमतीने आपण खोललो
आणि अधिकाऱ्यांनी लेखी दिलेलं आहे, लेखी की ह्यांना पाणी मिळालं नाही, हे मिळालं पाहिजे, हे लेखी दिलंय आमच्याकडे. ते नरोटे भाऊसाहेब ज्यांनी केलंय त्यांनी, त्यांचंही म्हणणं आहे की इथे पाणी गेलं पाहिजे. असंही असताना हा गुन्हा केला आहे. हा केवळ आणि केवळ राजकीय आकस दिसतो यामध्ये, दुसरं काहीच नाही. तिथल्या लोकांवर पण एक राग आहे इथल्या नेत्यांचा, असंच मला वाटतं, आणि त्यामुळे हे झालंय. सगळ्या शेतकऱ्यांवर हा राग आहे. आज इथे सर्व त्या चारीचे, आजूबाजूच्या चाऱ्यांचे सर्व शेतकरी जमलेले आहेत आणि हा अन्याय असाच जर चालू राहिला तर असे लाख गुन्हे होऊ देत, अमृता पवार त्यांच्यासाठी लढणार.
आमच्या कॅनलला कमीत कमी 30 ते 35 दिवस पाणी चालू राहिलं.
तरी आम्ही परत परत एक शासनाचे कर्मचारी असतील किंवा आमच्याकडले साहेब असतील पाटावरले, यांना परत परत आम्ही म्हणत होतो, आम्ही पाण्यावाचून वंचित आहे, आम्हाला पाणी द्या, आमची पिकं जळत आहे. आणि आम्ही आमच्या शेतकऱ्यांनी थोडंसं ताईंका आग्रह केला का आम्ही मरून जात आहे, आम्हाला 40 दिवस पाणी असून आम्हाला पाणी येऊन नाही राहिलं, गेली 30 दिवसापासून पाणी वाहत आहे. आम्हाला असं झालं का आम्ही नेमकं आमच्या पिकांक पाहून जीव द्यावा की काय करावं, परंतु ताईंनी आमच्यासाठी आणि आम्हाला पाणी मिळवून दिलं, आमचे पिकं क्लिअर झाले, आम्ही कुठंतरी जोमाने जगू बा, काहीतरी जीवन उदरनिर्वाह करू, यासाठी ताईंनी आम्हाला मदत केली. आणि आमच्यावर गुन्हे दाखल व्हायऐवजी ताई होत असेल तर शासन नेमकं काय करीत आहे? हा ताईवर का अन्याय? आम्हा शेतकऱ्यांना जर कोणी नेत्यांनी न्याय दिला तर या कुठल्याही कार्यकर्त्यावर जर असे दबाव येत असेल, आम्ही कोणाका रडलं पाहिजे? आमचे आसू कोण पुसेल? ही शेतकऱ्यांवर एवढा मोठा अन्याय होत आहे, याचा शासनाने विचार करावा असे आम्ही शासनाला विनंती करीत आहोत. शासनाने त्याच्यावर कारवाई करू नये, ते खोडून टाकावा असे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने आवाहन करीत आहे.
अमृत
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.